हॅलो फ्रेंड्स, तर मी पूनम संकपाळ खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या अगोदरच्या व्हिडिओला जो मी टोमॅटोची रेसिपी टाकली होती त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमची खरोखर खूप खूप आभारी आहे आणि मी आशा करते की ह्याही माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद द्याल. तर आज बनवत होती काळ्या वांग्याची भाजी. तर काळ्या वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर कांदे कांदा आणि हे कापून घेतलं, वांगी पण कापून आणि पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर कढई गरम केली, कढईमध्ये मस्त असं तेल टाकलं. तर तेल आहे ना अगदी थोडंसं घ्यायचं, थोडंसं तेल घेतलं ना तरी ह्या भाजीला एवढं तेल का सुटतं मला आजपर्यंत हे कळलेलं नाही की ह्या भाजीमध्ये कितीही कमी तेल टाका पण त्या भाजीला शेवटी तेल जास्त झालेलं दिसतं म्हणजे दिसतंच. मला तेच समजत नाही की का असं होतं. तर म्हणून थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये घातलं राई जिरं, थोडंसं टेचलेलं लसूण, त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता घातलेला होता आणि मिरची पण होती त्यामध्ये थोडीशी कापलेली घातली होती. त्यानंतर मग घातलेला आहे टोमॅटो, कांदा मस्त लाल करून घेतला. त्यानंतर मग घातलेला आहे टोमॅटो. टोमॅटो टाकल्या टाकल्या त्याच्यावरच लगेच मग मी हळद, मिरची, मीठ, जे काही मसाले, गरम गरम मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे. ते मस्त असं कांदा आणि टोमॅटो शिजवून झालं की त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे कापलेले वांगे आणि वांगे कापलेले जे घातले त्यानंतर मस्त असं झाकण ठेवून वांगे मस्त असे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आणि खूप छान, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते ही भाजी. तर मी ही भाजी आहे ना लग्ना अगोदर खाल्लेली, मी इकडे लग्नानंतर पहिल्यांदाच माझ्या घरी बनवलेली सासरी. याच्या अगोदर मी फक्त मम्मीच्या हातची खाल्ली होती आणि खरोखर खूप म्हणजे खूप टेस्टी खायला लागली आणि खरोखर अगोदरची आठवण झाली मला की मी अगोदर जेव्हा माहेरी असताना आणि माझ्या घरी माझ्यामुळेच हे काळे वांगे बनवले जातात, बनवले जायचे. तर खरोखर खूप टेस्टी लागत होती काळ्या वांग्याची भाजी. म्हणजे मला तर वांगे सगळ्याच प्रकारचे आवडतात. तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ ते सांगा. Bye, take care.